नमस्कार मित्रांनो, राज्यात नुकतेच लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले असून त्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. नमो किसान महासन्मान योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आज जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातल्या एकाच घरात आज एकूण पाच हजार रुपये मिळणार आहेत. परळी येथे कृषी महोत्सवामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते हे पैसे वितरित करण्यात येणार असून त्याचा फायदा देशातील एक कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. राज्य शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावयाच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी सुरू करण्यात येत असलेल्या पोर्टलचेही अनावरण करण्यात येणार आहे. एकूणच लाडक्या बहिणींच्या पाठोपाठ आता शेतकरीही लाडका ठरणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारने विविध योजना सुरू केल्या आहेत. यातीलच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. प्रत्येक चार महिन्यांच्या फरकाने शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होतो. आतापर्यंत सतरा हप्ते जारी करण्यात आले आहेत. पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करताना प्रविष्ट केलेला तपशील तपासणे आवश्यक आहे. अर्जामध्ये नाव, लिंग, आधार क्रमांक, खाते क्रमांक यासारखे तपशील योग्यरित्या भरा. तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने भरल्यास तुम्ही योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. ज्या शेतकरी बांधवांच्या जमिनीची पडताळणी अद्याप झालेली नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेसंबंधित अपडेटसाठी किसान भाई अधिकृत site P M Kisan dot G O V dot इनची मदत घेऊ शकतात. शेतकरी बांधवही जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन ई के वाय सी करू शकतात. शेतकरी बांधवांना काही अडचण येत असेल तर ते हेल्पलाईन क्रमांक एक पाच पाच दोन सहा एकची मदत घेऊ शकतात. योजनेशी संबंधित तपशील जाणून घेण्यासाठी शेतकरी बांधव एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दोन सहा या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.